लाइफलाइन क्लिनिकल लॅब्रोटरी अत्याधुनिक मशनरीयुक्त कम्प्युटेराईज व मान्यताप्राप्ती लॅब्रोटरी अल्पदरात रक्त लघवी कुंती व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र आमचा पत्ता नगरी रोड डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस तसेच शिर्डी लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार मान्य उत्कर्षताही रूपवते या यांना वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिल्यापासून आजपर्यंत आपण बघत होतो काल शिर्डी लोकसभेचं हे वातावरण एकदम शांत पद्धतीत होत पण ज्या सणाला वंचित बहुजन आघाडीने उत्कर्षाताई यांना उमेदवारी जाहीर होताच <coughs> ज्या वंचित बहुजन आघाडीच्या आज या दोन्ही उमेदवारांच्या पायाखालची माती सरकली का एक प्रथमता पंच्याहत्तर वर्षाचा काळ बघतो आपण ह्या भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर आज ह्या मतदारसंघाला प्रथम एक महिला नेतृत्व आपण वंचित बहुजन आघाडीने देण्याचा मान केलं आज नुसतं बा आपण तेतीस टक्के आरक्षण महिलांना म्हणतो पण कोणत्याही सरकारने महिलांविषयी कधीच एवढी काळजी नाही घेतली तेहतीस टक्के आरक्षण नक्कीच मग वंचित बहुजन आघाडीने एक महिला उमेदवाराला देऊन महिलेचा एक सन्मान केलेला आहे या शिर्डी लोकसभा मतदारसंघात राहिला विषय उमेदवारी संदर्भात तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार सुसंस्कृत उच्च शिक्षित राजकीय कमी तीन पिढ्यांचा एक राजकीय वारसा आहे आज दादासाहेब जी रुपोते असतील प्रेमान प्रेमानंदजी रुपोते साहेब असतील म्हणजे यांच्या तीन पिढ्यांचा वारसा हा वंचित बहुजन आघाडीने एक उमेदवार ज्यांच्यावर विश्वास टाकला श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर मान्य पक्षाच्या प्रदेशाध्यक्षा मान्य रेखाताई ठाकूर यांनी जो विश्वास टाकला आणि तो विश्वास सार्थ करून दाखवला काका ही वंचित बहुजन आघाडी ही सीट नक्कीच मोठ्या मतांनी निवडून येते हेव आत्मविश्वास आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते एक बघितलं आपण उमे टिक या उमेदवारांकडे बघितलं तर कोणी तूप चोरलं तर कोणी सॅनिटरी नॅपकिन म्हणजे वैयक्तिक टीका टिप्पणीवर यांचा जोर चाललाय आणि हे जोपर्यंत खासदार होते तर ह्या मागील पाच वर्षात आणि ह्या दहा वर्षात हे रिमोट कंट्रोल कोणाच्या तरी हातात होतं जरी आपल्या जिल्ह्याचा ज्यावेळेस विकासाची बारी येते हा मागासवर्गीय म्हणजे आपण आरक्षित असलेला हा मतदारसंघ या मतदारसंघात दुसरा खासदार येऊन उद्घाटन करतोय म्हणजे यांच्या हक्का अधिकारावर यांच्या गदा येत्या पण हे बोलू शकत नाही का रिमोट कंट्रोल दुसरीकडे आहे आणि हे रिमोट कंट्रोल हे दुसरीकडे असल्यामुळं असा खासदार आपल्याला कधीही न्याय देऊ शकत नाही आज आपण जिल्ह्यातील प्रश्न बघा आज एम आय डी सी सारखा प्रश्न विद्यार्थ्यांचं शैक्षणिक दृष्ट्या आज सिरडी सारख्या ठिकाणी जर जा नॉलेज हब झाला असतं तर आज गरज पडलेली यांनी जर नुसतं निळवंडे निळवंडे घेऊन आढळतात तर सतरा वर्षात भंडारदारा इंग्रजांनी बांधलेलं होतं त्रेपन्न वर्ष आपल्याला ह्या तीनशे कोटीचा प्रकल्प आज तेहतीस हजार कोटीचा काहीतरी अंदाज आलाय या जा निळवंडे धारणाला त्रेपन्न वर्ष हे काय करत एक होते आणि जरी त्यांनी तो निधी आणला असेल परमिशन आणला असेल तर तुम्हाला तुम्हाला सत्ता दिली होती तुम्ही काय लोकांचं याच्यावर नाही तुम्ही स्वतः काम केलं मग त्या, त्या पद्धतीनं तुम्हाला जर लोकांना उपकार वगैरे केलेले नाही तुम्हाला सांभाळायला सत्ता दिली ती तुम्ही ते काम केलेलं आहे पण श्रेय घेत असाल तर याच्या आधी आमदार खासदार ते काय करत होते हाही आपल्याला एक मोठा प्रश्न उद्भवला सत्तर वर्षात आपल्याकडे दोन चार पिढ्या जे आमदार खासदार जे राजकीय घराणे असतील मोठा ते काम करत होते जर तुम्ही केलं असल तर मी माझं एक खुलं आव्हान आहे या दोघांनाही तुम्ही ओपन मध्ये एखादी ग्रामपंचायत फक्त सरपंच पद लढवून दाखवा निवडून येऊन दाखवा या आरक्षित याच्यावर फक्त तुम्ही एखाद्या समूहाला समूहाला विरोध करून तुम्ही जर एखाद्या दुसऱ्या समूहाच्या याच्या छोट्या समूहात येऊन त्याचं नेतृत्व करत असाल पण त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका तुमची नाही कधीही त्या समूहाला तुम्ही विचारही केला नाही एस सी मध्ये किती समाज येतो कोणत्या समूहात कधी गेले नाही एकाने त्या दिले नुसते सभामंडप त्या सभामंडपाचा विचार करतात तुम्ही मग शिक्षणावर किती खर्च केला शिक्षणासाठी किती वेळ दिला तुम्हाला या गांभीर्याने या गोष्टी मतदारसंघात विचाराने ग्राह्याने धरल्या गेल्या पाहिजेत आज आपण बघतोय आज मुलं आपले शिर्डीतले कोपरगाव राहता नेवासा इथली मुलं पुण्याला सारख्या सिटीमध्ये तिकडे शिकायला जातो आज त्याच्यावर खर्च किती केला जातो आज आपण बघितलं स्थानिक पातळीवर यांनी कोणता एखादा शिक्षणाचा मोठा समूह उप उपलब्ध केला का तो आपल्याकडे शिर्डीत असं दोन पाच तास फिरण्यासारखं एक दिवस राहण्यासारखं असं सा कोणतं ठिकाण आहे आज शेतकरी विस्थापित झाला आहे एमएसपी मार्फत जो भाव वाढायला कमी व्हायला पाहिजे कुठेही नोंद होत नाही कुठेही शेतकऱ्याच्या आंदोलनात कुणी सहभागी होत नाही नगर मनमार रोडचा प्रश्न असू नगर रोड रोडसाठी मी स्वतः वंचित बहुजन आघाडीनं लॉंग मार्च काढला हा एन एच आय कड हा रस्ता गेल्यानंतर हा रस्त्याचं काम आता चिघळं लावायचं चा काम चालू आहे म्हणजे हा उघड आमदार खासदारांनी सांगितलं होतं की टक्केवारी घेणाऱ्या हा रस्ता बंद पडला तर वंचित बहुजन आघाडीने ते आंदोलनच त्यासाठी केलं होतं काका या टक्केवारी घेणाऱ्यांचे नावं जाहीर करा वंचित बहुजन आघाडी त्यांच्या दारात जाऊन भेगमागू आंदोलन करून त्यांना टक्केवारी पुरविल म्हणजे असे वंचित बहुजन आघाडीने आंदोलन केलेले आहेत त्या धर्तीवर हो आम्ही समाजाकड अथवा मतदारसंघात मत मागत फिरतोय आम्ही विकासावर मत मागतोय आम्ही काय यांनी काय चोरलं त्यांनी काय चोरलं याच्यावर आम्हाला बोलायलाही वेळ नाही काका यांनी यांच्या दहा वर्षाच्या काळात हे मिस्टर इंडिया यांच्याकड ते घडायलाही नाही मिस्टर इंडियाचे खासदार कुठं दिसले तेच बीजेपी सांगत होती खासदार दाखवून लाख रुपये कमवा तर त्यांना आज त्यांना त्यांचा प्रचार करावा लागतो आणि हे निष्ठावंताचे भाषा करणारे निष्ठावंत हे कुठं होते यांनी बीजेपी पाहिली काँग्रेस पाहिलं शिवसेना पाहिली आणि आता परत शिवबंधन तोडून त्या शिवसैनिकावर गुन्हे दाखल करून आता परत त्या शिव शु, शिवसेने झालेल्या आहेत म्हणजे हे कुठंतरी थांबलं पाहिजे हा सत्तापीपासूनचा खेळ थांबला पाहिजे या लोकांनी राजकीयाची राजकीय जे आपण म्हणतो एखादा आपण पहिलं जर साहेब आले साहेबासाठी रक्त देणार लोक असायचे कार्यकर्ते म्हणून आपण किती दिवस उलवत राहणार हा मतदार म्हणून आपण एक विचार करण्याची वेळ आलेली का आता आपण कुठेतरी थांबलं पाहिजे नैतिकतेला जाग घेऊन आपण कुठेतरी थांबलं पाहिजे आपण मतदान करण्याच्या रूपात आलं पाहिजे हा मतदान हा दान न करता याचा भारतीय घटनेनं दिलेला अधिकार आहे हा, हा मतदान बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या मतदानासाठी आपल्यासाठी भरपूर प्रयत्न केले प्रत्येकाला तो अधिकार दिला तो दान न करता त्याचा हक्क बजवायला शिका आपण तो हक्क आप का मागतोय का पाच वर्ष यांनी आपल्या शिक्षणावर खर्च लाईट व्यवस्थेवर खर्च रस्त्यावर खर्च आपण आपल्या यांच्या घरं चालवायला नाही ना वागत यांना फक्त आपण आपल्याला सुखसुविधा दिलेल्या आहेत त्याचं पालन करा त्याचे नियोजन करा गावात हे एक हॅ हाय लावला म्हणजे तो विकास झाला नाही हा खासदारकीचं हे काम होऊ शकत नाही सांगायला का काय आयमॅक्स लावून लावले म्हणून दाखवा दोघांनाही उमेदवारांना माझं आव्हान आहे खुलं आव्हान का तुम्ही प्रॉपर काम केलेलं दाखवा काका आपण बघतोय ज्यावेळेस शैक्षणिक गोष्टी आज आपल्याकडे बघतो विद्यार्थ्यांची चाललेली हळसांड आज इथं फॉर्म भरायचा तीनशे रुपयाला ते फॉर्म भरायचा त्याची तारीख परीक्षाला नांदेडला जाईल तो तिकडे जाईल हेच पैसे जर दोन हजार हजार रुपये भरायला त्याच्याकडनं ते विद्यार्थ्यांकडे तेचून दोन हजारचं भाडं खर्चून तो तिकडे जाईन का वरून त्याच्यातून लगेच काहीतरी फ्रॉड होतोय पेपर लीक होतोय म्हणजे या शासनाचं चाललं तरी काय शिर्डी लोकसभा मतदारसंघात गुन्हेगारीच उच्च मांडलाय त्याच्यावर बोलायला कोणी तयार नाही काही यांचंच रिमोट कंट्रोल दुसऱ्याच्या हातात आज फक्त वॉशिंग मशीन मध्ये टाकला का धुन निघून राहिले लोक म्हणजे ते वॉशिंग मशीन बघणं गरजेचं आहे आपल्याला आपण माझा हात जोडून सर्व मतदारांना सर्व तुमच्या पत्रकार बांधवांना हीच विनंती राहील काका फक्त एक विचार विवेक बुद्धी जागी ठेवून आपण मतदान करा एक असा विचारवंत एक जर सुद्धा दिला तर तो, तो नक्कीच आपली एक पिढी बदलू शकतो आपलं एक नैसर्गिक आयुष्य बदलू शकतो का जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांचं आपल्या मुलाबाळांचं एक भवितव्य यात याच्यात आज आपण बघतो तर ते एक चांगल्या पद्धतीने आपण स्वीकारू शकू त्यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांची चार तारखेला जाहीर सभा आहे श्रीरामपूर येथे तर त्यात त्या जाहीरनाम्याचं प्रकाशन होणार आहे तरी आपण चार तारखेला मोठ्या संख्येनं सर्व मतदार बंधूंना मोठ्या संख्येनं श्रीरामपूर येथे जमावे